गेला तर 7816 इतके कर्मचारी हे उद्या निवडणुकीसाठी ॲक्च्युअल फील्डमध्ये पोलिंग स्टेशनवरती किंवा राखीवमधले काही आरोकडं असतात, तर एवढे कार्यरत उद्या असतील. EVM VVPATचं माहिती मी अगोदर दिली होती. थोडक्यात आता जे मागे आपल्याला भोकरदनसाठी 3 BU लागत होते आणि आपल्याकडचे राखीवमध्ये FLC करून परत ती प्रक्रिया एक दिवस केली होती आणि आज रोजी जे आपण मतदान केंद्रावरती देतोय आणि राखीव जे ठेवलेलं आहे याचा एकंदरीत आकडा जर घेतला तर आपल्याकडे जे मतदान केंद्रावरती आपण उपलब्ध करून दिलेलं आहे, कॅन्डिडेटच्या प्रेझेन्समध्ये ऑब्झर्वरने जे रँडमायझेशन केलं ज्याच्यामध्ये पोलिंग स्टेशन डिसाईड होतं, सेकंड रँडमायझेशन ऑफ EVM म्हणतो त्याला आपण, त्यामध्ये 1755 CU आहेत, 3485 BU आहेत आणि VVPAT 1755. तर त्याच्यामध्ये AC वाईजसुद्धा आकडे आहेत. सगळ्यात जास्त BU जे आहेत ते भोकरदनमध्ये लागले, 1002 इतके BU तिथे लागले आणि सगळ्यात कमी जे आहेत ते परतूरमध्ये, कारण तिथे एक BUची आवश्यकता होती, 359 इतके लागले. राखीव जे आहे त्याच्यासमोर दिले आहेत 348 CU, 691 BU आणि 524 जे आहेत ते VVPAT. अशा पद्धतीने EVM VVPAT sufficient नंबरमध्ये कमिशनिंग व्यवस्थित करून ते दिले आहे. कमिशनिंगसुद्धा कॅन्डिडेटचे एजंट त्यांना उपस्थित, राजकीय पक्ष यांनाही उपस्थित राहायला सांगितलं होतं आणि कमिशनिंगची प्रक्रिया 2 दिवसामध्ये करून सर्व EVM VVPAT machine आपल्या पोलिंग स्टेशननुसार त्या उद्या सकाळी डिस्पॅच होतील. जे EVM VVPATसोबत जे मटेरियल लागतं पोलिंग पार्टीजला ते सफिशियंट क्वांटिटीमध्ये अवेलेबल करून दिलेलं आहे. त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्याची बॅग तयार करून त्या पद्धतीनं ते यांना देण्यात आलेलं आहे, तयार करून ठेवलं आहे. उद्या सकाळी ते आपल्याला डिस्पॅचमध्ये पोलिंग पार्टीजला देण्यात येईल. त्यामध्येही एक लिस्ट बनवलेली आहे जेणेकरून मटेरियल व्यवस्थित मिळालेलं आहे ते पोलिंग पार्टीज एन्श्युअर करतील आणि नंतर तिथून ते बसमध्ये रवाना होतील. काही वेळेला असं होतं की जर डिस्पॅचच्या वेळेस काही मटेरियल राहिलं तर सेक्टर ऑफिसरला परत तेवढे पोलिंग स्टेशन कव्हर करावे लागतात. त्यामुळे ती एक चेकलिस्ट स्टँडर्ड बनवून दिली आहे आणि त्या पद्धतीनं उद्या डिस्पॅचच्या वेळेस ती दक्षता घेण्यात येईल. सी विजिलच्या ज्या तक्रारी
65 अधिकारी, 900 कर्मचारी, 600 होमगार्ड आणि 6 कंपन्या, त्याच्यामध्ये BSF, RPF, केरलाची स्टेट पोलीस आणि आपली SRPF यांचा समाविष्ट आहे. असा फोर्स भेटलेला आहे. तर बाहेरची फोर्सकडून 150पेक्षा जास्त ठिकाणी एरिया डोमिनेशन आणि रूट मार्च आपण मागचे एक महिन्यामध्ये घेतलेला आहे आणि त्यांच्या पूर्ण आपल्या जिल्ह्याचा फॅमिलरायझेशन झालेलं आहे. ज्या बूथमध्ये जास्त गर्दी असू शकते, म्हणजे 4 किंवा जास्त तिकडे पोलिंग स्टेशन आहे, तिकडे बूथ आहे, तर तिकडे गर्दी स्वाभाविक आहे जास्त असू शकते. तिकडे तशा ठिकाणी SRPF किंवा हे सेंट्रल फोर्सेसचा पण आपण हाफ हाफ सेक्शनप्रमाणे डिप्लॉयमेंट करणार आहोत. म्हणजे 4-4 लोक किमान त्यांचे, काही लोक आपले जिल्ह्याचे, सो that तिकडे जास्त फोर्स राहिली आणि बाहेरची फोर्स राहिली तर चांगल्या पद्धतीने कंट्रोल राहणार. तसाच बाहेरची फोर्सच्या पेट्रोलिंगमध्ये.
पद्धतीने या दिवशी सभा घेण्यासाठी ते सांगितलं 17. तर अशा पद्धतीने एकूण ह्या परवानग्या होत्या. जर याचा आपण जर जिल्ह्यामध्ये जर थोडं बायफर्केशन जर केलं तर 20 पोलीस ना हरकत प्रमाणपत्र लाऊडस्पीकरसाठी, फक्त लाऊडस्पीकर पाहिजे असेल, इतर काही नसेल तर त्या 20 पोलीस विभागाकडून देण्यात आलेले आहे. मिरवणूक, रॅली, पदयात्रा याच्यासाठी 111, 28 जे आहे ते जिल्हा स्तरावरून, जे मी आता 816 इतके कर्मचारी हे उद्या निवडणुकीसाठी ॲक्च्युअल फील्डमध्ये पोलिंग स्टेशनवरती किंवा राखीवमधले काही आरोकडं असतात, तर एवढे कार्यरत उद्या असतील. EVM VVPATचं माहिती मी अगोदर दिली होती. थोडक्यात आता जे मागे आपल्याला भोकरदनसाठी 3 BU लागत होते आणि आपल्याकडचे राखीवमध्ये FLC करून परत ती प्रक्रिया एक दिवस केली होती आणि आज रोजी जे आपण मतदान केंद्रावरती देतोय आणि राखीव जे ठेवलेलं आहे याचा एकंदरीत आकडा जर घेतला तर आपल्याकडे जे मतदान केंद्रावरती आपण उपलब्ध करून दिलेलं आहे कॅन्डिडेटच्या प्रेझेन्समध्ये ऑब्झर्वरनी जे रँडमायझेशन केलं ज्याच्यामध्ये पोलिंग स्टेशन डिसाईड होतं, सेकंड रँडमायझेशन ऑफ EVM म्हणतो त्याला आपण, त्यामध्ये 1755 CU आहेत, 3485 BU आहेत आणि VVPAT 1755. तर त्याच्यामध्ये AC वाईजसुद्धा आकडे आहेत. सगळ्यात जास्त BU जे आहेत ते भोकरदनमध्ये लागले, 1002 इतके BU तिथे लागले आणि सगळ्यात कमी जे आहेत ते परतूरमध्ये, कारण तिथे एक BUची आवश्यकता होती, 359 इतके लागले. राखीव जे आहे त्याच्यासमोर दिले आहेत 348 CU, 691 BU आणि 524 जे आहेत ते VVPAT. अशा पद्धतीने EVM VVPAT sufficient नंबरमध्ये कमिशनिंग व्यवस्थित करून ते दिले आहे. कमिशनिंगसुद्धा कॅन्डिडेटचे एजंट त्यांना उपस्थित, राजकीय पक्ष यांनाही उपस्थित राहायला सांगितलं होतं आणि कमिशनिंगची प्रक्रिया 2 दिवसामध्ये करून त्या सर्व EVM VVPAT machine आपल्या पोलिंग स्टेशननुसार त्या उद्या सकाळी डिस्पॅच होतील. जे EVM VVPATसोबत जे मटेरियल लागतं पोलिंग पार्टीजला ते सफिशियंट क्वांटिटीमध्ये अवेलेबल करून दिलेलं आहे. त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्याची बॅग तयार करून त्या पद्धतीनं ते यांना देण्यात आलेलं आहे, तयार करून ठेवलं आहे. उद्या सकाळी ते आपल्याला डिस्पॅचमध्ये पोलिंग पार्टीजला देण्यात येईल. त्यामध्येही एक लिस्ट बनवली आहे जेणेकरून मटेरियल व्यवस्थित मिळालेलं आहे ते पोलिंग पार्टीज एन्शुअर करतील आणि नंतर तिथून ते बसमध्ये रवाना होतील. काही वेळेला असं होतं की जर डिस्पॅचच्या वेळेस काही मटेरियल राहिलं तर सेक्टर ऑफिसरला परत तेवढे पोलिंग स्टेशन कव्हर करावे लागतात. त्यामुळे ती एक चेकलिस्ट स्टँडर्ड बनवून दिली आहे आणि त्या पद्धतीनं उद्या डिस्पॅचच्या वेळेस ती दक्षता घेण्यात येईल. सी विजिलच्या ज्या तक्रारी ते एक्सचेंज करावे लागतात, ती त्या जिल्ह्याला आणि त्या ACला जातात आणि त्याच पद्धतीनं आपला इकडचा मतदार हा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कार्यरत असेल तर ते देखील त्या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यामध्ये त्याचं मतपत्रिका पोहोचवावी लागते आणि व्हाईस वर्सा असं एक्सचेंज सेंटर हे संभाजीनगरला होतं आणि त्या पद्धतीने एक्सचेंजमध्ये पण आपण जवळपास सगळ्यांचं पोस्टल बॅलेट इथं तयार करणं आणि प्राप्त करून घेणं या दोन्ही कारवाया केल्या. पोस्टल बॅलेटमध्ये आज उद्यामध्ये जास्त त्याच्यामध्ये वाढ होईल आणि मॅक्झिमम याच्यामध्ये सुद्धा वोटिंग आपल्याला चांगली पाहायला मिळेल. व्हेकल्स जे आहेत त्याचा सर्व व्हेकल्स रेडी आहेत. त्यामध्ये 486 क्रुझर आणि 296 बसेस इतक्या ज्या आहेत ते उद्या सकाळी डिस्पॅच व्हायला सुरुवात होईल आणि व्हेकलच्या रिक्वायरमेंटनुसार सफिशियंट नंबर ऑफ व्हेकल ह्या अवेलेबल आहेत. मॅनपॉवर जो आता लागतो साधारणतः एक 11% मॅनपॉवर हा राखीव असतो. तर लागणाऱ्या आपल्या 1755 मतदान केंद्रावरती लागणारा presiding officer, first polling officer, OPO 1 आणि 2 अशा 4 जणांचा जो स्टाफ आहे तर त्याचं सरमिसळ रँडमायझेशन आज दोन्ही निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी तो झाला आणि माझे जिल्हाधिकारी आणि दोन्ही ऑब्झर्वर असं गाईडलाईननुसार आहे आणि त्याच्या प्रिंटिंग आणि सिलिंग आता चालू आहे. माननीय निवडणूक निरीक्षकसुद्धा इथे चालले आहेत, तर ते सिलिंग करून लिफाफा बंद पाकिटमध्ये ते आरोंना देण्यात येईल आणि उद्या ते डिस्पॅचच्या वेळेस, डिस्पॅचच्या अगोदर ते ऑर्डर कम्युनिकेट केल्या जातील, सर्क्युलेट केल्या जातील आणि त्या पद्धतीनं टीम फॉर्मेशन जे आहे ते आजच्या ह्याच्यामध्ये पोलिंग स्टेशन जे डिसाईड होतं ते आजच्या थर्ड रँडमायझेशनमध्ये ते झालेलं आहे. एकूण याच्यामध्ये जो मॅनपॉवर आहे तो 7816 इतका <clears throat> एकंदरीत त्याच्यामध्ये मॅनपॉवर असणार आहे. याच्यामध्ये थोडं बायफर्केशन जर केलं आपण तर 1941 इतके मतदान केंद्राध्यक्ष पुरुष आणि 13 महिला, तर इतक्या पद्धतीनं मतदान केंद्राध्यक्ष त्याच्यामध्ये राखीवसह जे आहेत ते आहेत. एक वुमन मॅनेज पोलिंग बूथ असतो तर त्या पद्धतीनं तो एक आहे, घनसावंगीला 2 आहे. त्या पद्धतीने 1941 मतदान केंद्राध्यक्ष. मतदान कर्मचारी क्रमांक 1 ते पण सेमच आहे, 1941 आणि 13 त्या प्रमाणामध्ये ते पण डिसाईड केलेलं आहे. मतदान कर्मचारी क्रमांक 2 आणि 3 यांचा राखीवसह जो आकडा आहे तो पुरुष 2193 आणि 1715 या महिला कर्मचारी.